आली दीपावली आली, आली दीपावली आली, आली दीपावली आली, आली दीपावली आली.
दीपोत्सवामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. दिवाळीच्या भरपूर शुभेच्छा आपल्या सगळ्यांना. आज धनत्रयोदशी. खरं सांगू, दिवाळीचा हा उत्सव हा प्रकाशाचा उत्सव आहे, हा आनंदाचा उत्सव आहे, हा मंगलतेचा उत्सव आहे. ऑक्टोबरची तलखी संपली आहे आणि आता हळूहळू थंडी यायला लागलेली आहे, छान हवा पडायला लागली आहे. किलबिलती बागडती झाडावरती पक्षी किती, फुलांवरी फळांवरी पतंग मोदे मजा करी, अशा प्रकारचा निसर्ग हळूहळू बदलायला लागलेला आहे. आणि अशा वेळेला येणारा हा दिवाळीचा सण आहे बरं का. हे पाच दिवस म्हणजे जणू काही सगळ्या सणांचं एक स्नेहसंमेलनच भरलंय असं म्हणतात का. या सगळ्यात आजचा पहिला दिवस हा धनत्रयोदशीचा किंवा धनतेरस म्हणून जो ओळखला जातो. आजच्या दिवशी लक्ष्मीचं पूजन केलं जातं. लक्ष्मी भारतीय संस्कृतीने त्याज्य मानलेली नाहीये बरं का. पैसा कमवणं हे ध्येय नसावं असं कधीही म्हटलेलं नाहीये. पैसा कमवावा, पण कसा? जोडोनिया धन उत्तम व्यवहारे, उदास विचारे वेच करी, असं तुकोबा म्हणतात. ते त्या कारणाकरता चांगल्या रीतीने पैसा कमवा, कोणाला तरी लुबाडून नव्हे, कोणाचे तरी गळे कापून नव्हे. आणि असा जो मिळवलेला पैसा आहे हा पैसा चांगल्या कामाकरता खर्च करा असं आमच्याकडे सांगितलंय. लक्ष्मी ही ज्या वेळेला भोगवृत्तीने वापरली जाते त्यावेळेला मानवाचा दानव होतो, आणि ज्या वेळेला ती धर्म कार्याकरता वापरली जाते, ती सांस्कृतिक कार्याकरता वापरली जाते, त्यावेळेला तोच माणूस काहीतरी ईश्वरी कार्य करत असतो, पवित्र असतो, अशी आपल्याकडची एक समजूत आहे. त्या लक्ष्मीला पण म्हटलंय, ओम महालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात, असं आपल्याकडे म्हटलेलं आहे. अशा पद्धतीने जर आपण पाहिलं तर हा लक्ष्मीचा उत्सव, तिच्या पूजनाचा उत्सव, ती माता आहे असं समजून तिचं केलेलं हे पूजन आहे. त्याचबरोबर दुसरा एक भाग आहे, हा धन्वंतरीचा सुद्धा उत्सव आहे. क्षीरसागराचं जे मंथन केलं देवासुरांनी, त्याच्यामधून जी अनेकानेक रत्न निघाली, पण त्याच्या सगळ्यात आधी जे निघालं ते हलाहल विष बरं का. आणि ते विष कोण प्राशन करणार असा प्रश्न पडला. त्यावेळेला भगवान आशुतोष म्हणजे महादेव पुढे आले. आणि मग त्याचं वर्णन फार सुंदर स्वामी वरदानंद भारतींनी केलंय. ते असं म्हणतात, क्षीरसागर मंथिती सुर घेऊनी असुरा सवे, लाभली रत्ने बहुपरी घेतली नचती भवे, कालकूटच सेविले इतरास वाटून संपदा, श्री शिवा भजतो अशा मज बाधते नच आपदा. आणि मग वेगवेगळी रत्न निघाली आहेत. या सगळ्यातून निघालेले धन्वंतरी, ज्या धन्वंतरींच्यामुळे आम्हाला मिळालाय आयुर्वेद. आयुर्वेद हे शास्त्र फार महत्वाचं आहे, कारण हे शास्त्र कशाचं आहे? हे शास्त्र रोगावर उपचार होऊ देण्याचं नाहीये बरं का. हे शास्त्र मुळातच माणसामध्ये रोग उत्पन्न होऊ नये याचं आहे. ही ॲडव्हान्स स्टेज म्हणायला पाहिजे नाही. हे खूप प्राचीन काळापासून हा विचार केलेला आहे. आणि मग आजच्या बदलत्या आमच्या जीवनशैलीमुळे वेगवेगळे रोग उत्पन्न तर होतातच, ते झाले तर मग त्याच्यावर उपचार हा आयुर्वेदामध्ये आम्हाला मिळतातच. त्या धन्वंतरीच्या उत्पत्तीच्यामुळे या दिवशी धन्वंतरींची सुद्धा पूजा केली जाते. हे या दिवसाचं वैशिष्ट्य आहे. म्हणून धनत्रयोदशी एकीकडे धनाची पूजा केली जाते, दुसरीकडे धन्वंतरींची पूजा केली जाते. या दोन्ही दृष्टीने हा महत्त्वाचा सण. आपण लक्ष्मीचं सुद्धा स्मरण करू, धन्वंतरींचं सुद्धा स्मरण करू आणि मग हा दिवस आपला चांगला मार्गी लागला असं समजायला काही हरकत नाही. नमस्कार.
अरे देवा, आमचे हे पण ना एक नंबरचे विसरभोळे आहेत. सांगितलं होतं दरवाजा उघडून आत या लॅचकीने, पण नाही, विसरले असणार. अय्या भाऊजी, तुम्ही आहात होय?
हो.
या या या. मला वाटलं आमचे हेच की काय.
नाही ते जाऊ दे हो, हे काय करता तुम्ही? काय घरात का रंगपंचमी खेळत होतात की काय? <laughs> अहो रंगपंचमीचे दिवस गेले, आता दिवाळी आली, दिवाळी वहिनी. <laughs>
भाऊजी दिवाळी आहे ना, म्हणूनच तर रांग
म्हणूनच रंगपंचमी खेळत होतात काय घरात?
म्हणून रांगोळी काढत होते आत.
आज नाही, माझ्या माहितीप्रमाणे ना रांगोळी ही घराच्या बाहेर दारात काढली जाते बरं का.
हो, ती आता बाहेर ठेवणार आहे मी. आमच्याकडे तो मोठा पाट आहे बघा, त्यावरतीच काढत होते रांगोळी.
हा.
अहो भाऊजी कसं आहे, आपल्या सोसायटीमध्ये जागा आहे का बघा ना.
<laughs> हा.
असं समोरच्याच्या दारात बसून आपल्या दारात रांगोळी काढल्यासारखं वाटतं, म्हणून म्हटलं आतच काढावी.
अरे वा, चांगली आयडिया आहे.
हम्म.
पण मी काय म्हणतो वहिनी, नाही म्हणजे भाऊजी कुठे दिसत नाहीत. मंगेश भाऊजी कुठे गेलेत कुठे?
का हो, काय झालं
नाही माझं जरा फार महत्वाचं काम होतं त्यांच्याकडे. <laughs> हा
असं? अ, नाही ते आत्ताच स्टेशन पर्यंत गेलेत, पण येतीलच इतक्यात. काय काम होतं भाऊजी?
नाही काम असं होतं, तुम्हाला तर माहिती आहे दिवाळी आहे, तर दिवाळीसाठी मी नवीन तोरणं घेतली होती. ते दारात तोरण मी लावत होतो पण पेटतच नव्हते हो.
हा, अय्या
मग ताबडतोब माझ्या डोक्यात पेटली Idea idea.
काय?
<laughs> म्हटलं मंगेश रावांना भेटूया, ते याच्यामध्ये एक्सपर्ट आहेत ना. <laughs> कुठे गेलं कुठे गेलं?
हो हो, अ, ते येतीलच इतक्यात, मी पाठवते तुमच्याकडे.
<laughs> हा
पण काय भाऊजी, पूजेची तयारी झालेली दिसते तुमची.
पूजा? कसली पूजा? नाही म्हणजे आमच्या घरात तर श्रावणातच सत्यनारायणाची पूजा झाली हो.
अहो नाही नाही, सत्यनारायणाची नाही, आज धनत्रयोदशी ना, मग धनाची पूजा करायची असते नाही का आज? लक्ष्मीची आणि कुबेराची पूजा करायची असते आज भाऊजी.
हे जर माझ्या बायकोने ऐकलं ना तर ती माझ्या मागे हट्ट धरेल, सोनं घ्यायला चला, सोनं घ्यायला चला. काय ती मला ना कुबेर समजते, कुबेर.
अहो
<laughs> आणि मी जर तिला नाही म्हटलं ना तर ती स्वतःला लंकेची पार्वती म्हणून घ्यायला मोकळी.
अहो काय हे भाऊजी, वहिनींना काय माहिती नसेल का हे?
<laughs> तिला तिला दिवाळीत फक्त एकच गोष्ट माहिती, ग्राहक पेठ आणि प्रदर्शन कुठे भरतात ते.
हा भाऊजी, तुम्ही ना तुम्हा पुरुषांना बायकांना नावं ठेवण्याची संधीच हवी असते.
नाही, यात आमची काही चूक नाही.
हा
हम्म म्हणजे पुरुषांच्या खिशाने या बायका मंदी आणतात आणि संधी देतात. नाही मला सांगा वहिनी, मला खरं सांगा, आपण दसऱ्याच्या दिवशी काय करतो?
दसऱ्याचे सोनं लुटतो.
सोनं लुटतो ना, सोनं लुटतो ना.
हो. हम्म हम्म
मग पुरुष म्हणजे नवरा हा एक सोनच आहे म्हणा. हम्म आणि नवऱ्याला लुटायला दसरा हा सण लागत नाही. <laughs> लग्नाच्या दुसऱ्या दिवशीच या बायका नवऱ्याला लुटायला सुरुवात करत असतात.
भाऊजी काय हा, किती टीका कराल तुम्ही वहिनींवर?
अहो खरंच बोलतोय. हे बघा, टीका करणं हा माझा लग्न सिद्ध अधिकार आहे.
बर,
आणि टीका करणं हे महत्वाचं नाही, प्रेम टिकून राहणं हे फार महत्वाचं आहे.
ते मात्र खरंय.
तर मी काय म्हणतो, मंगेशराव आले ना की ताबडतोब मला कळवा, मला खूप घाई वहिनी.
हा
हा येतो मी.
हो हो पाठवते तू.
बरं, अरे वहिनी तुम्हाला दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा.
तेच शुभ दीपावली.
<laughs> हा शुभ.
आणि फराळाला या.
हा येणार ना, म्हणजे काय नक्की येणार.
हा हा
आणि मी जरी नाही आलो ना तरी आमची ही नक्की येईल. <laughs> नाही जोक केला हो.
अहो <laughs> हो हो नक्की, शुभ दीपावली.
<laughs> आम्ही दोघं जोडीने येऊ. ओके, हॅपी दीपावली. हा.
चला रांगोळी पूर्ण करायला हवी, नाहीतर हे ह्यांचा लग्नसिद्ध अधिकार माझ्यावरती बजावतील.
नटखट पवनिया, नटखट पवनिया, नटखट पवनिया, चुनरी उड़ाए, कोई से रोको लाज मोहे आवे।
नटखट पवनी चुनरी उड़ावे, कोई से रोको लाज मोहे आवे। घुमड़ घुमड़ बादल गरजे, घन घन मेघा बरसे। घुमड़ घुमड़ बादल गरजे, घन घन मेघा बरसे। घर कैसे जाऊं ना समझे, नटखट पवनिया चुनरी उड़ावे, कोई से रोको लाज मोहे आवे। उनका आया संदेश मन मयूर नाचे, उनका आया संदेश मन मयूर नाचे। आ उनका आया संदेश मन मयूर नाचे, रुक जानी गोड़ी जरा पिहरवा है आए, रुक जानी गोड़ी जरा पिहरवा है आए। शर्म से मारी जाऊं सामने कैसे जाऊं, शर्म से मारी जाऊं सामने कैसे जाऊं ना समझे। नटखट पवनिया चुनरी उड़ावे, कोई से रोको लाज मोहे आवे।
ओ हो सॉरी ताई, चुकून दुसऱ्यांच्याच घरात शिरलो.
हा,
हो सॉरी सॉरी.
अहो ताई काय, आणि बरोबर घरात शिरलात तुम्ही.
ही ही तू आहेस? अगं रोज गाऊन घालून दरवाजा उघडतेस ना, आज हे काय घातलेस तू?
हम्म. अहो दिवाळी नाही का आज?
आज दिवाळी आहे?
कमाल आहे तुमच्या विसरभोळेपणाची.
अरे हो हो <laughs> दिवाळी आहे, दिवाळी आहे. हो हो हो.
मग
बरं, मला एक तुला सांगायचं होतं.
काय?
आपल्या शेजारच्या ज्या वहिनी आहेत ना, ग्रेट आहेत वहिनी, सिम्पली ग्रेट आहेत.
हा
मी तुला सांगतो ना, त्यांच्यासारखा शेजार धर्म कुणीच पाळत नाही. म्हणजे आपण कसं सगळे आपली आपलीच कामं करतो, पण त्या वहिनी आहेत ना, त्या फक्त माझ्या घरातली कामं करतात. खरंच सांगतो, माझ्यावर विशेष प्रेम आहे, विशेष जिव्हाळा आहे. खरंच त्या वहिनी आहेत ना, त्यांचं नाव वाहिनी असतं ना, मी रोज बघितलं असतं त्यांना, रिपीट टेलिकास्टमध्ये सुद्धा बघितलं असतं.
हा हो का?
हो हो.
नाही, पण असं काय केलं त्या वहिनीनी की तुम्ही त्यांचं इतकं कौतुक करताय?
काय केलंय, काय रांगोळी काढली आहे दारात, क्या बात आहे.
हम्म?
वहिनी सिम्पली ग्रेट. काय वहिनींच्या चेहऱ्यावरची रंगसंगती आहे, ए रांगोळीतली काय रंगसंगती आहे, वा वा वा, सिम्पली ग्रेट. काय रांगोळी काढली. <laughs>
अहो ती रांगोळी वहिनीनी नाही काढली, मी काढली ती रांगोळी.
मग हो हो, ती रांगोळी तू काढली आहेस?
काय?
तू? अगं गेल्या वर्षी अभिषेक बच्चन काढायला घेतला होतास, रांगोळी काढून झाल्यावर तो रजा मुराद दिसत होता. तू काढलीस ती रांगोळी?
हो.
कधी काढलीस?
अहो काय हे, तुम्ही स्टेशनला जाताना नाही का मी आत बसून रांगोळी काढत होते?
हा हा वा, हो हो, आठवत नाहीये मला.
कमाल आहे तुमच्या विसरभोळेपणाची, कमाल आहे. काहीतरी उपाय करून घ्या तुम्ही यावर.
हो हो हो.
नशीब माझं की मी तुमची बायको आहे ना, हे तुम्ही विसरला नाही आहात.
नाही नाही नाही, मी विसरण्याचा खूप प्रयत्न करतो, पण तू रोज बदाम खायला घालतेस, पुन्हा आठवतेस. तू काय करणार आता त्याला सांग.
काय म्हणालात? काय म्हणालात तुम्ही?
अगं नाही ग, नाही ग, सवयीने माणसांची नावं लक्षात राहतात.
सवयीने म्हणजे म्हणजे मी तुमची बायको आहे हे तुम्हाला सवयीने लक्षात आहे?
हो. नाही नाही नाही, आता मी काय चुकीचं बोललो मला सांग मग.
हा? नाही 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 नाही, तुमचं काही चुकलं नाही, सगळं माझंच चुकलंय.
हा हा
बरं, मी तुम्हाला काही गोष्टी आणायला सांगितल्या होत्या, आणल्यात का?
<laughs>
आणल्यात की नाही आणल्यात?
आणल्यात ना, <laughs> आणल्यात आणल्यात ना असं सांगितलं.
बर द्या मग.
घे, जड आहे जरा, नीट धर, नीट धर, नीट धर. हा काय झालं?
कार्टी कुठे?
ही सावंतांची कार्टी, हे जिन्यात खेळते, एक नंबरची कार्टी आहे, तुला सांगतो.
कार्टी नाही, कार्टी नाही हो, कारेटी.
मग काय कारेटी म्हणजे?
कारेटी कुठे आहेत? अहो काय तुम्ही असं करता? उद्या नरक चतुर्दशी ना, मग नरकासुराच्या वधाचं प्रतीक म्हणून आपण ते एक छोटंसं फळ असतं बघा, ते पायाच्या अंगठ्याने फोडतो.
हो हा, टुबुक्कन फोडून ते कडू लागतं ते.
हा
आता ते मी आणायला गेलो होतो, कारेटीवाला होता, गेलो आणि मग विसरलो.
हा,
काय बाबा आणायचं होतं, दुसरंच काहीतरी आठवलं ना, मग ते दुसरंच काहीतरी होतं ते सुद्धा विसरलो आणि रिकामी पिशवी घेऊन आलो.
कमाल आहे तुमच्या विसरभोळेपणाची.
Thank you, सॉरी.
हा बरं हा, प्रभाकर भाऊजी आले होते.
हा हा पेटत नाहीये, त्याला सांग ना त्याच्यावर रॉकेल घाल आणि पेटाव, भॉक्कन पेटेल.
अहो त्यांचं तोरण पेटत नाहीये. हम्म
<laughs> मग मग
अहो तसं नाहीये हो, पेटत नाहीये. पेटत नाहीये म्हणजे हा दिवे पेटत नाहीयेत, दिवे दिवे त्यातले.
अच्छा अच्छा, मग मी काय करायचं त्यात?
तुम्ही जरा दुरुस्त करा ना.
हे चाल चाल, मी नाही करणार.
अहो तुम्ही एक्सपर्ट आहात ना.
चाल चाल, मी नाही करणार अजिबात नाही.
नाही जाणार नक्की?
हो या
नाही नाही, मग मगाशी कोणीतरी म्हणत होतं की शेजार धर्म पाळायला हवा, शेजाऱ्यांनी शेजाऱ्यांसाठी काहीतरी करायला हवं, शेजारी अच्छे शेजारी सच्चे.
ठीक आहे ठीक आहे ठीक आहे, बस झाले टोमणे, बस झाले टोमणे, बस झाले. हा बघतो मी काय ते.
मग करा आता लवकर दुरुस्त, तोपर्यंत मी यमाला दिवादान दाखवून येते.
हो करतो करतो करतो. एक हे कुणाला काय दाखवून येतेस? यमाला दिवादान?
हा हो,
यमाला वरपर्यंत ओळख आहे तुझी.
गप्प बसा, उगाच काहीतरी बोलू नका. अहो तशी पद्धत असते, आजच्या दिवशी यमाला दीपदान केल्यानं अपमृत्यू टाळतो.
हो वा,
हम्म आणि मी दरवर्षी नाही का करत तसं?
हा काय प्रश्न झाला का? दरवर्षी करतेस तू.
हो, जा आता प्रभाकर भाऊजींकडे आणि लावा काय ते दिवे एकदाचे.
<laughs> हो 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 लावतो लावतो. लहानपणी माझ्या आईला नेहमी वाटायचं माझा मुलगा मोठा होऊन दिवे लावणार, पण असे दिवे लावणार हे स्वप्नात सुद्धा वाटलेलं नव्हतं.
आहो
हा
आहो,
काय ग, काय झालं अचानक?
साडी आठवते का तुम्हाला?
ही हा आठवते ना, घरातली भांडी अजून बोवारणेकडून विकत घेतली होती, मला आठवते ना.
हम्म काय
मग तू का मला अशा गोष्टी आठवायला सांगतेस? नाही आठवत मला, काय करू मी आता?
मागच्या पाडव्याला तुम्ही मला गिफ्ट केली होती ही म्हणून विचारलं.
मी केली होती गिफ्ट?
हो
मस्त साडी आहे ग, पदर बिदर सॉलिड आहे एकदम.
बास आता बास, असं साडी पहिल्यांदा पाहिल्यासारखं काय बोलताय हो तुम्ही ना? खूप वृक्ष आहात, तुम्हाला काही कौतुकच नाहीये माझं. बायकोने एवढी छान सुंदर साडी नेसले त्याचं काही नाही तुम्हाला.
अरे बापरे, बायको रुसली, ए बायको रुसली. बात आहे, मला माहिती आहे कसा राग घालवायचा तो. हम्म एका गालात बेसनाचा लाडू, दुसऱ्या गालात रव्याचा लाडू. हम्म तुला खरं सांगू का, तू चिडलीस ना खूप सुंदर दिसतेस. म्हणजे ह्या साडीत जेवढी सुंदर दिसतेस ना त्यापेक्षा चिडल्यावर जास्त सुंदर दिसतेस. म्हणून मी मुद्दामून चिडवतो तुला, तुला राग येईल असं बघतो, कारण तू खूप सुंदर दिसतेस. चाल कळली, आता शब्द येऊ दे.
तुम्हाला अगदी बरोबर माहितीये बायकोचा राग कसा काढायचा तो.
अगं पाच वर्ष झाली आहेत आपल्या लग्नाला, पाचवी दिवाळी ही आपली. हा मला बरोबर माहिती तुझा राग कसा घालवायचा ते.
अणमडिया मंदलु बाजे, अणमडिया मंदलु बाजे, बिन सावण बिन सावण घन हरु गाजे, घन हरु गाजे, घन हरु गाजे गाजे। अणमडिया मंदलु बाजे बाजे, अणमडिया मंदलु बाजे। बादल बिनु बरखा होई, जऊं ततु विचार कोई। बादल बिनु बरखा होई, जऊं ततु विचार कोई। मोकऊ मिलियो राम सनेही, मोकऊ मिलियो राम सनेही, जिह मिलिए देह सुदेही, देह सुदेही, देह सुदेही। अणमडिया मंदलु बाजे बाजे, अणमडिया मंदलु बाजे। मिली पारस।
कंचनु होया, मिली पारस कंचनु होया, मुख मनसा रतनु परोया, मिली पारस कंचनु होया, मुख मनसा रतनु परोया. निज भाऊ भई आभ्रम भागा, निज भाऊ भई आभ्रम भागा. गुर पूछे मनुपतियागा, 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 पतियागा. अणमडिया मंदलु बाजे बाजे, अणमडिया मंदलु बाजे. जल भीतरी कुंभ समानिया, सब रामू एकु करी जानिया. जल भीतरी कुंभ समानिया, सब रामू एकु करी जानिया. गुरु चले है मन मानिया, जनना मैं ततु पछानिया. अणमडिया मंदलु बाजे बाजे, अणमडिया मंदलु बाजे. बिन सावण बिन सावण घन हरु गाजे, घन हरु गाजे, घन हरु गाजे गाजे. अणमडिया मंदलु बाजे बाजे, अणमडिया मंदलु बाजे. आ ना.